बसून बघतोय मला कळतच नाही ही निवडणूक चाळीसगावची आहे का लोकसभेची आहे का देशाची का आपण कुणाला एवढा मोठा करतो अरे ज्याचं पुण्य संपलं या पक्षामध्ये तो या पक्षातून बाहेर गेला असं समजा ज्या पक्षाने तुम्हाला एवढं मोठं दिलं मोठं केलं मला आठवतो तो काळ ज्या वेळेला उमेश पाटलांचा या ठिकाणी आपण प्रवेश केलेला होता नगरला लगेच दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका लागल्या त्यावेळेला नाथाभाऊने सांगितलं की मला त्या सूर्यवशीला तिकीट द्यायचं आहे यांना सांगितलं होतं की आपण तुम्हाला तिकीट देऊ खूप वाद झाला डोकाचा वाद झाला दिल्लीपर्यंत वाद गेला सगळ्यात मला वाटतं देशामध्ये सगळ्यात शेवटचं तिकीट कोणतं गेलं असेल दिलं दिल गेलं असेल तर दिल गावचं दिलं दिल गेलं त्यावेळेस मी आणून बसलो अजिबात चालणार नाही यालाच तिकीट द्यावं लागेल हा निवडू देणार आहे तो निवडून देणार नाही खूप वाद झाला शेवटच्या क्षणापर्यंत नेत्यांशी एवढा वाद झाला की मी तुम्हाला सांगू शकत नाही मी शेवटची भूमिका घेतली की पण त्यांना नाही तुम्हाला तिकीट नको मी पण घेणार नाही विचारा त्यांना तितकी टोकाची भूमिका मी घेतली यांना तिकीट मिळालं पक्षात आल्या भरभर दोन महिन्यामध्ये तिकीट मिळालं पाच वर्ष गेले आमदार घ्यायचे खासदारकीची वेळ आली खासदारकीच तिकीट रातोरात बदललं यांना तिकीट दिलं आणि पाच वर्ष तुम्ही खासदार राहिलात आणि तरी तुम्ही म्हणता माझ्यावर अन्याय झाला अन्यायाची परिव्याख्या काय अन्याय कशाला म्हणतात अह कधया त्याची नावं घेतली मंगेश दादांनी किती लोकांची नावं कमी या ठिकाणी पक्षाच्या स्थापनेपासून सूर्यबाने सांगितलं की चौवेचाळीस वर्ष झाले पक्षाला एका ध्येयाने प्रेरित होऊन किंवा देश मोठा होईल त्या देशामध्ये आमचं सरकार येईल अटल बिहारी वाजपेयी अडवाणी मुरली मनोहर जोशी प्रमोद महाजन मुंडे साहेब किती लोकांची हो नावं घेऊन त्या देशामध्ये किती मोठे लोक जे खपून गेलेत कष्ट घेतलेत गे रात्र दिवस एक केला आणि कुठे आता आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत एका काळे आमचे दोन खासदार होते आम्ही आज तीनशे दोन वर त्या ठिकाणी आलेलो तीनशे तीन वर त्या ठिकाणी आलेलो आणि आता आम्ही चारशे पार करायला जातो <स्थाथ> किती लोकांचं योगदान आहे यामध्ये किती लोक दिवस झेंडा घेऊन उड्या मारतायत कुटत पायामध्ये चप्पल नाही अनवाड्या पायाने बाबांसारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत ऐंशीऐशी वर्षांचे सत्याऐंशी वर्षांचे पंच्याऐंशी वर्षांचे किती पक्षाच्या स्थापनेपासून आमच्या सोबत आहेत आपल्या सोबत आहेत आपल्या पक्षाच्या सोबत आहेत त्यांचा काय स्वार्थ आहे त्यांना काय मिळालंय मलाही पस्तीस चाळीस वर्ष झालेत पस्तीस वर्षापूर्वी मी नगर शलो गावामध्ये तीस वर्षापूर्वी मी त्या ठिकाणी आमदार झालो पण आजही मी बघतोय की माझ्याबरोबर त्यावेळेला करून सिनियर कार्यकर्ते माझ्यापेक्षा की जे पक्षाने जिंदाबाद करत होते रात्र हे करत होते झेंडा पुरत होते भारतीय जनता पक्ष जिंदाबाद भारत माता की जय अटल अटलजी आबागे म्हण हम तुम्हारे साथ आहे हे म्हणणारे कार्यकर्ते अजून आजपर्यंत ग्रामपंचायत सदस्य झाले नाहीत नगरसेवक झालेले नाहीत पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य झालेले आहेत कुठे आमदार झालेले नाही मग त्यांनी काय म्हणावं तिथे अनेक लोक बसलेले आहेत आमचे सर या ठिकाणी बसलेले आहेत माळे सर आहेत पोपट आहेत पालवी साहेब आहेत वाडिलद भाऊ किती लोकांची नावं घेऊ या ठिकाणी किती लोकांची नावं घ्यावी लागतील की माझ्या पूर्वीपासून पक्षामध्ये आहे माझ्या पूर्वीपासून वाटतं आम्हाला की भेटलं पाहिजे आम आमचा अधिकार आहे आज पक्षाची परिस्थिती इतकी अनुकूल आहे की कोणालाही हो उभं केलं आम्ही कोणालाही निवडून आणू आपण कोणालाही निवडून देऊ एवढे कार्यकर्ते कोणाला आमची एवढी ताकद आहे पण नाही मिळत आहे तरी प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्ष वर्ष चाळीस वर्ष झाले स्टेजवर बसतायत पक्षाची पालखी वाहत आहेत झेंडा हातात घेत आहेत त्यांची पिढी झाली पुढची पिढी आली वाडिला गावची पुढची पिढी आली साहेबांची पुढची पिढी आली आली ना की नाही त्यांनी म्हटलं का आमच्या वडिलांना काही दिलं नाही तुम्ही एवढ्या वर्षाला आम्हाला काय द्याल त्यांच्याही अपेक्षा आहेत पण तुमच्याकडे तुम्ही पक्षामध्ये आला दोन महिनेपर्यंत तुम्हाला आमदारकी मिळाली खासदारकी मिळाली आणि तुम्ही आज पक्षाला शिव्याला निघालेला मोदीजीच्या उपमशाहीवर बोलतायत तुम्ही ईडीवर बोलतात पण या लोकांनी काय केलं पाहिजे या लोकांनी ते एक निर्णय दिवसाला नको आणि म्हणून मला असं वाटतं की आपण बोलताना थोडं ताफोमेट ठेवलं पाहिजे तुमचं तिकीट का गेलं का नाही गेलं मला याच्याबद्दल बोलायचं नाहीये बोलायचं नाही आहे थोडेसर या ठिकाणी तीन तीन चार टप्प्या आमदार होते होते ना कसं वापरते लोकांना कशा पद्धतीने वागले ते मंगे तुम्ही एवढं गुणगाण करतात का करतात मला वाटतं हा कार्यकर्ता आमच्यासाठी रात्रीचा दिवस करतो कोणाच्या भरोशावर चाललाय सगळा पक्ष कुणाच्या भरोशावर या ठिकाणी येते कुणाच्या पक्षावर कोणाच्या भरोशावर आम्हाला एवढे पद भेटलेली आहेत आम्ही दोन दोन दहा वर्ष झाले आम्ही मंत्री आहोत काय आमचं ओढवडं करतो आहे का तुमचं काहीच नाही तुम्ही काहीच केलं नाही पक्षासाठी तुम्ही नसाल तर आम्ही कुठे राहू हा तुम्ही एवढ्या मोठ्या ताकदीने आमच्या पाठीशी उभ्या खंबीरपणे उभ्या आणि म्हणून आमच्यासारख्या लोकांचा जिंदाबाद होतोय आमचं आगेपड होत आहे खरंच येणार आहे आम्हाला हा पक्ष कार्यकर्त्यांच्या भरोशावर चालणार आहे आणि मग तुमच्या डोक्यामध्ये यावं जाऊ देऊ नका की आमच्या भरोशावर आहे आम्ही कुकडे उघाटा फफुटा कुकडे कुकडे जाऊन आम्हाला लोक निवडून येईल असं नाहीये त्या उघाटाचा आता कसा फकुटा ओढेल पा, पा, ते बघा बघा तुम्ही आणि आपल्या जिल्ह्याला काही नवीन आहे काय मागच्या काळामध्ये जे म्हणत होते मी मी म्हणत होते की माझ्या वर्षावर भाजप मी म्हणजे भाजप माझ्याशिवाय काहीच नाही झाले ना बाजूला पाच वर्षापूर्वी त्याचं काय राहिलं त्याचं काय राहिलं काहीच राहिलं ना मित्र दूध संघ गेला बँका गेली गावातली ग्रामपंचायत बी गेली तालुक्याची नगरपालिका बी गेली आमदार जी बी गेले तिकडे पटले काय राहिलं त्याच्यामुळे अवभाव मनामध्ये आणू नका की माझ्यामुळे पक्ष आहे अ पक्षामुळे तुम्ही आहात पक्षामुळे आम्ही आहोत पक्षामुळे हो। आम्ही आहोत मोठ मोठे म्हणणारे नेते आज कुठे लोक म्हणजे तप्यावर लागून गेलेले आहेत त्यांना पण विचारायला तयार नाही त्यांची परिस्थिती आज काय झालेली आहे तुम्ही तर कुठेच काही नाही तुम्ही तर आलात दहा वर्ष झाले पदाधिकारी झाले तुम्ही आम्हाला शिकवतात आणि म्हणून मला वाटतं जोपर्यंत हा कार्यकर्त तुमच्या सोबत आहे ना तोपर्यंत तुम्ही मोठ्या आहात हा पक्ष तुमच्या सोबत आहात तोपर्यंत तुम्ही मोठ्या आहात आज तुम्हाला वाटला की मी कुठेही जाईल दोघी भाऊ आम्ही तू घे तू घे तू घे याच्या खात्यावर बनतो ट्रेन लावली बोडी लावली बोडी पटवली पण एवढं तुमचं काम होतं तुम्ही उभं राहिले असते ना तुम्हाला सगळ्या मतदारसंघावर होतो भेटता तुम्ही का मागासलात लोकसभा मध्ये मी दहा मध्ये एक आहे एवढं बोललो एवढे भाषण केले एवढे प्रश्न विचारले एवढे कामं केले पण तुम्ही का नाही उभे राहिले माझा प्रश्न हाय आपण उभं राहायचं होतं कारण आपण खूप लोकप्रिय असं म्हणतात पण ते केलं नाही आपण पण मित्रो या मार्केटमध्ये आपल्याला जायचं नाही त्यांना त्यांची जागा दिसेल त्यांना त्यांची जागा लोक दाखवतील कार्यकर्ते दाखवतील त्याबद्दल आपल्याला काही म्हणजे काही आपण बोलायचीच करणार नाही